नमस्कार सर्वांना, आज आपण या व्हिडिओमध्ये किचन टिप्स पाहणार आहोत. मेथी धुतल्यावर थोडं मीठ लावून ठेवा, कडू लागणार नाही, जेणेकरून मुलंही खातील. तांदूळ शिजवताना लिंबाचा रस घाला, भात पांढरा शुभ्र होईल. भाज्या किंवा फळे 4-5 तास आधीपासून कापून ठेवू नयेत. यात असलेले व्हिटॅमिन सी आणि बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिन नष्ट होतात, म्हणून भाजी करतेवेळी आणि फळे खाणार असाल तेव्हाच कापावेत. वेळेचा अभाव असल्यास फळे भाज्या आधीच कापून ठेवायच्या असतील तर त्या फ्रीजमध्ये व्यवस्थित बंद करून ठेवा, जेणेकरून त्या खराब होणार नाहीत. वरणासाठी डाळ शिजवताना त्यात 1 चमचा मेथीची पुरचुंडी घालून ठेवा. यामुळे वरण रुचकर होते आणि पचनासही हलके होते. कोणत्याही गोड पदार्थात कणभर मीठ घातल्यास त्या पदार्थाला छान चव येते. पुलाव करताना संत्र्याच्या सालीचं चूर्ण मिसळा, यामुळे पुलावाला सुगंध प्राप्त होतो. आता सॅलड बनवण्याआधी भाज्या आणि फळे फ्रीजमध्ये ठेवा, मनासारख्या आकारात ते तुम्हाला कापता येतील. रस्सा दाट स्वादिष्ट होण्यासाठी दाण्याचं कूट, नारळाचा चव मिक्सरला करून रश्श्यात घालावा. कुठलीही भाजी कमी पाण्यात वाफेवर शिजवावी, भाजी चवीला स्वादिष्ट चविष्ट होते. जर भांड्याला कांद्याचा वास लागला असेल तर थोडा वेळ मिठाच्या पाण्यात घालून ठेवा, जेणेकरून भांड्यांना कांद्याचा वास येणार नाही. हाताला किंवा पाटा वरवंट्याला येणाऱ्या मसाल्याचा वास जावा म्हणून त्यावर कच्चा बटाटा आणि लिंबू चोळावा.
आता पुरीसाठी मीठ मळताना त्यात थोडं दूध व बेसन मिसळा. पुऱ्या खुसखुशीत बनतील आणि चवीलाही छान लागतील. मसालेदार पदार्थांची करी घट्ट करण्यासाठी त्यात काजू किंवा तांदळाच्या पेस्टचा वापर करावा किंवा तिळाच्या पेस्टचा वापर करावा. डोसा कुरकुरीत करण्यासाठी त्यात पोह्याचा चुरा मिसळा, जेणेकरून डोसा कुरकुरीत होईल. दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात थोडंसं थंड पाणी घाला. दूध खाली लागणार नाही, चिटकणार नाही. हिरव्या पालेभाज्या लोखंडी कढई शिजवा, त्यामुळे तुम्हाला त्याच्यापासून जास्त प्रमाणात लोह प्राप्त होईल, मिळेल. भाज्या, कडधान्य उकळल्यानंतर त्यातील पाणी फेकू नका. यात व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स मोठ्या प्रमाणात उतरते. हे पाणी भाजीत किंवा कणिक मळतानाही तुम्ही काय करू शकता, ते वापरू शकता. उकळून न घेताही भाजी वाफेवरही शिजवू शकता. पुलावासाठी मसाला तयार करताना पदार्थ कोरडे भाजून मिक्सरवर दळून घ्यावे आणि हा मसाला पाण्यात चांगला उकळून घ्यावा. खळखळ उकळी आल्यावर गॅस बंद करून पाणी थंड होऊ द्यावे आणि याच पाण्यात भात शिजवावा. यामुळे मसाले तोंडात येत नाहीत आणि पुलावाला छान वास येतो, स्वादही वाढतो. ज्वारीचे दळण आणून बरेच दिवस झाल्यास भाकरी चांगली होत नाही आणि गोलही थापली जात नाही. यावेळी पीठ शिजवताना त्यात थोडा शिजलेला भात घालावा. यामुळे भाकरी मोडत नाही आणि छान थापली जाते. नारळाची बर्फी बनवायची असल्यास त्यात दूध न वापरता दुधाची पावडर वापरावी. यामुळे बर्फी खूपच टेस्टी बनते. वरील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.